श्री स्वामी समर्थ. 21 नोव्हेंबरपासून पवित्र मार्गशीर्ष हा महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. अनेक घरामध्ये वर्षानुवर्षे महिला या प्रकारचं व्रत करतात. गुरुवारी अनेक सुहासनी स्त्रिया मनोभावे हे व्रत करत असतात. या दिवशी लक्ष्मीची पूजा करून उपवास केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचं व्रत केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. तसेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या घरावरती राहतो. यामुळे त्या घरातील गरिबी, दरिद्री ही दूर होत असते. त्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. मार्गशीर्ष हा महिना माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो. या महिन्यामध्ये गुरुवारच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आता 27 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे. या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातली कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कोणताही शत्रू त्रास, पितृदोष, नजर, बाधा ही नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. जर तुम्हाला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर या वेळेमध्ये, या काळामध्ये हा उपाय केला जात नाही. म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या किंवा चौथ्या गुरुवारी सुद्धा हा उपाय करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा उपाय केल्याने भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टापासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. तसेच हा उपाय केल्याने श्रीमंतीचे योग हे जुळून येतील. कारण मार्गशीर्ष गुरुवार हे खूप महत्त्वाचा आणि मोठा मानला जातो. या दिवशी तुम्ही सर्वांनी हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ही इच्छा पूर्ण करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, कर्जातून मुक्त होण्याबद्दल असेल किंवा एखादं नवीन घर तुम्हाला खरेदी करायचं असेल, शारीरिक, मानसिक तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता.
तसेच या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची दुःख आणि समस्या असेल तर ते दूर होईल. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडण होत असतात. घरामध्ये आलेली लक्ष्मी ही टिकत नाही. कोणत्याही कोणत्या कारणातून घरातून जास्त पैसा हा खर्च होतो, धनामध्ये वाढ होत नाही, लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नाही, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, ती व्यक्ती तुमचा शत्रू असेल किंवा तुमचा विरोधक असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अडचण येत असेल, तुमची महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुमच्या कामामध्ये अडथळे येत असेल तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी हा एक उपाय तुम्ही अवश्य करा. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडामध्ये एक दैवी शक्ती असते आणि या झाडांची पूजा केल्याने त्या दैवी शक्तीचा आपल्याला खूप चांगला फायदा होत असतो. देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यात सगळ्या नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या घडून येत असतात. त्यामध्येच एक झाड आहे, ते म्हणजे मनी प्लांट. हे झाड गुरुवारच्या दिवशी या मनी प्लांटच्या झाडाची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. या झाडाला साक्षात लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जर आपण गुरुवारच्या दिवशी मनी प्लांटच्या झाडाची पूजा केली, या झाडासंबंधी काही उपाय जर केले तर कुंडलीतला शुक्रग्रह आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. यामुळे आपल्याला सर्व कामात यश मिळून आपल्याकडे धनसंपत्तीही येऊ लागते आणि आर्थिक संकटापासून आपली मुक्ती होते. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मनी प्लांटचं पान लागणार आहे. पान घेताना चांगलं घ्यायचं आहे, कुठेही खराब झालेलं किंवा किडलेलं असं पान घेऊ नका. एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर हे पान जे आहे तर ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचं आहे. गंगाजल असेल तर गंगाजलाने धुवायचं आहे किंवा स्वच्छ पाण्याने हे पान तुम्हाला धुवायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हे मनी प्लांटचं पान आहे तर ते ठेवायचं आहे आणि त्या पानावरती आपल्याला एक गुळाचा खडा आणि थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर एक शुद्ध तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि हा दिवा आणि हे पान घेऊन आपल्याला घराच्या मुख्य दारावरती जायचं आहे आणि घराच्या मुख्य दारावरती उजव्या साईडला तुम्हाला हे पान आणि हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथेच तुम्हाला साईडला हे मनी प्लांटचं पान जे आहे तर त्यावरती चणा डाळ आणि गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे.
आता उजवी साईड कुठली, तर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता तर ती तुमची उजवी साईड असणार आहे. तर त्या उजव्या दिशेला तुम्हाला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी सायंकाळी 5 वाजल्यानंतर तुम्हाला ते पान तिथून उचलायचं आहे. त्यावरची चणा डाळ आणि गुळाचा खडासुद्धा तसाच ठेवायचा आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या गायीपाशी तुम्हाला जायचं आहे किंवा तुमच्या घरी गाय असेल तर गायीपाशी जायचं आहे. गाईला हळदीचा एक टिळा लावायचा आहे आणि हे पान तर हे तुम्हाला ते गुळासहित आणि डाळीसहित तुमच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायचं आहे. खाऊ घातल्यानंतर तुम्हाला गोमातेला मनोभावे प्रार्थना करायची आहे, नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जी काही इच्छा असेल ती तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्या काही अडचणी असतील तर जे काही दुःख असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गाईला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. या दिवशी गाईला हे पान खाऊ घातल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावरती अतिप्रसन्न होते. गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देवदेवता वास करतात, त्याचाही आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन आपल्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीही आपल्या घरामध्ये मनी प्लांट असणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं की घरामध्ये मनी प्लांट लावलेला असतो तो अगदी बहरलेला असतो, चांगला टवटवीत आणि हिरवागार असतो, तेव्हा त्या घरातील आर्थिक अडचणी दूर होतात, त्या घरामध्ये पैसा हा येऊ लागतो आणि पैशासंबंधित अडचणीसुद्धा दूर होतात. आणि याच मनी प्लांटचा गुरुवारच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. हा एक उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्याने तुम्हाला शुभ परिणाम जे आहेत ते बघायला मिळतील. या गुरुवारी तुम्हाला शक्य झाले नाही तर पुढच्या गुरुवारी सुद्धा हा तुम्ही उपाय करू शकता. चारही गुरुवांपैकी कोणत्या तरी एक गुरुवारी तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल, त्याचा अनुभव हा तुम्हाला नक्की जाणवेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.